सर्व शेतकरी मित्रांना नमस्कार. शेतकरी मित्रांनो, आज आपण सर्वजण राजकारणाच्या याच्यातून थोडं बाहेर या. कोणताही नेता जिंकून आल्यानं आपल्याला काही आपल्या वावरात येऊन काम करणार नाही. आपण आपल्या शेतामध्ये आपल्याला झटावं लागणार. मित्रांनो, सर्व मित्रांना विनंती आहे, आता राजकारण संपलंय, आपण आपल्या जमिनीकडे लक्ष द्या. अरे आहे त्या जमिनी नांगरून घ्या, आहे त्या जमिनीला पाळे घाला आणि आपण आपल्या जमिनीमध्ये झक मारा. कारण आपण झटल्याशिवाय आपल्याला येणार नाही. अरे हे नेते निवडून आल्यानंतर, सर्वच नेते आल्यानंतर आपण आपल्या याच्यामध्ये दंग राहणार आहेत, पडणारा आणि येणारा यांची सेटलमेंट होते आणि सर्वसामान्य शेतकरी मात्र यांमध्ये दयनीय अवस्था होते. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, पे शेतीचं आपल्या नियोजन करा, प्लॅनिंग करा. आपण आपल्या जमिनीमध्ये कोणतं पीक घेणार आहोत, त्याची लागवड कधी केली पाहिजे, त्याचं बियाणं कधी भेटेल, आपण आपल्या शेतीसाठी खतं भरून ठेवा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला वाटत असेल परंतु ऐन वेळेस आपल्याकडून कोणतंच नियोजन होत नाही. तर त्यासाठी आपण आपल्या शेतीच्या, समजा आपल्या शेती ए एक एकरमध्ये आपल्याला काय नियोजन करायचं, त्याचं बियाण्याचं नियोजन काय आहे, ऐन टायमाला त्याचं नियोजन न करण्याऐवजी आपण आधीच नियोजन करत चला. आणि काय असं माहिती आहे का, कोणत्याही वेळेला आपण दुसऱ्यावर दोष देण्यापेक्षा आपण आपलं जागरूक राहत चला. जे बियाणे अवेलेबल होईल, पावसाची कंडिशन पाहून आपण आपल्या शेतीचं नियोजन आणि प्लॅनिंग करत चला. कारण काय होतं, वेळ वायाला जातो आणि त्यामुळे आपण जर पाऊस पडला का नंतर बी पाहायचं, ते दुकानदार पाहायचे, ठीक आहे ना. शेतकरी एवढे जुगारच आहे, प्रत्येक शेतकऱ्याला जुगार खेळल्याशिवाय काहीच खरं नाही. तुम्ही म्हणता बियाणं खताचं नियोजन करा, पाऊसच नाही आला तर, अहो इथं आपल्याला जुगारच खेळायची. शेतकऱ्याचं नावच हा जुगार आहे. अहो आपलं स्वतःच्या घरचं काही ठिकाणी धूळ पेरणी करतात. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये शेतकरी हे धूळ पेरणी करतात, पाऊस येण्याच्या अगोदर आपल्या जमिनीमध्ये पेरून ठेवतात, पाऊस आल्यानंतर ऑलरेडी ते उगतं. तरी मला या ठिकाणी सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती करायची, अहो करताय म्हणून करू नका. आपण आपल्या जमिनीमध्ये आपल्याकडे पाच एकर असेल, दहा एकर असेल, वीस एकर असेल किंवा दोन एकर असेल, आपण आपल्या क्षेत्रामधलं नियोजन करा. मला कोणतं पीक घ्यायचं, त्याचं उत्पन्न किती काढायचं, त्याच्या रिलेटिव्ह त्याची माहिती घेत चला. त्याला डोस कोणते दिले पाहिजेत, त्याला पेरणीला कोणता डोस दिला पाहिजे, त्याला नंतर खुरपणीच्या टायमाला कोणतं दिलं पाहिजे, फलोराच्या कंडिशनमध्ये काय केलं पाहिजे, तरच आपल्या शेतीमधून आपल्या प्रगती होईल. मित्रांनो, नुसतं दुसऱ्याच्या आपण गावात बसायचं, ह्यो नेता इतक्या लाखांनी येईन, तो नेता तितक्या येईन, ठीक आहे ना बाबा, यावात प्रत्येकाला आवड आहे, परंतु आता थोडं बंद करा. खूप दिवस झाले त्याच गप्पा त्याच रागाळा, याला इतकं लीड येईन त्याला तितकं येईन. अहो बंद करा ह्या गोष्टी आणि आपण आपल्या शेतीकडं थोडं लक्ष द्या. कारण वरुण राजाचा मालक नाही, कोणी कधीही येऊ शकतो. अहो नांगरलं असेल तर पाळी घालून घ्या. सर्वसामान्य शेतकऱ्यांना विनंती, आपण आपलं झटाव, कोणाच नाही. आपल्या ताटातली भाकर आपल्या हक्काने खाता येते आणि आपल्यालाच आपलं करता येतं. दुसऱ्याकडं जर किती असलं तरी उपयोग नाही. त्याच्यामुळं सर्वसामान्य शेतकऱ्यांनी झटून झगडून आपण आपल्या शेतीमध्ये कामाला लागा. मित्रांनो, वेळ आणि काळ कधी कोणासाठी थांबत नाही. तरी पाऊस एके दिवस येऊ शकतो, परंतु आपण आपल्या जमिनी आणि आपले डोके जर नीट केले तरच आपल्या जमिनीमध्ये चांगलं पीक येईल. कारण आपल्या डोक्यात नुसता निगेटिव्हिटी भरली, काही झालं का अहो ह्याचं काय खरं आहे, त्याचं काय खरं आहे, हे पिकात काय खरं आहे, याला भावच नाही. अरे झटा ना, उत्पन्न रेकॉर्ड ब्रेक काढा. अहो तुम्ही जिथं जिथं ना रेकॉर्ड ब्रेक उत्पन्न काढा तुम्हाला परवडणारच आहे. पण तुम्हाला नुसतं आयतं पाहिजे, गावा स्टँडवर गप्पा मारायच्या, आपण जेवायला हॉटेलवर जायचं. अरे बंद करा हे उद्योग. आपण आपल्या पद्धतीने झटा आणि चांगलं करा. शेतकऱ्यांना हात जोडून शेतकऱ्यांच्या मुलांना देखील विनंती आहे, आपण आपलं नवीन तंत्रज्ञान वापरून जे आपले आजी आजोबा किंवा घरचे जे जुन्या पद्धतीने करत होते त्याला थोडं तंत्रज्ञानाची, आधुनिक तंत्रज्ञानाची जोड द्या आणि चांगल्या पद्धतीने करा. नुसतं तेच करायचे म्हणून करू नका. अरे नीट राहा, नीट.